New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील महाविकास आघाडीनं घनकचरा प्रकल्पातील भ्रष्टाचार आणि घरोघरी जाऊन घंटागाडीद्वारे कचरा गोळा करण्याच्या कामातील गैरव्यवहाराबाबत चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली होती. यासाठी नियुक्त केलेल्या समितीचा अहवाल वस्तुस्थितीशी विसंगत होता. त्यामुळे चौकशी समितीचा अहवाल म्हणजे मक्तेदार आणि अधिकाऱ्यांना अभय देऊन भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचा प्रकार असल्याचा आरोप करत समितीच्या अहवालाचीच सखोल चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीच्या प्रमुखांनी आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेतली. यावेळी शशांक बावचकर यांनी घनकचरा प्रकल्पातील भ्रष्टाचारास जबाबदार धरून आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्यावर कारवाईची मागणी केली. त्यावर आयुक्त पाटील यांनी चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. याचप्रमाणे जेसीबी पोकलँडची अतिरिक्त बिल वसूल करावी आणि 14 बंद घंटागाड्या तसेच वजन काटा बंद असूनही बिल अदा केल्यानं कारवाईची मागणी केली. सागर चाळके यांनी शहराच्या विस्कळीत पाणीपुरवठ्याचा प्रश्न उपस्थित केला असता आयुक्तांनी वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं पाणीपुरवठ्यावर परिणाम होत असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे महावितरण आणि पाणीपुरवठा विभागानं समन्वय साधण्यासाठी बैठक घेण्याची मागणी केली असता लवकरच बैठक घेऊन पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलं. प्रकाश मोरबाळे यांनी गुंठेवारी नियमितीकरणाची 260 प्रकरणं प्रलंबित असून ती मार्गी लावण्याची मागणी केली असता आयुक्तांनी 30 सप्टेंबरपर्यंत सर्व प्रकरणं निर्गमित करण्याचं आश्वासन दिलं. शिष्टमंडळात सुनील तेलनाडे, सुनील बारवाडे, सुशांत कोटगी, संतोष पाटील, संभाजी सूर्यवंशी यांचा समावेश होता.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या 14 कोटीच्या घनकचरा व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे अशा पद्धतीचा अर्ज आम्ही आयुक्तांकडे केला होता. त्या संदर्भात 4 सदस्यीय समिती नेमून त्याचा अहवाल आम्हाला 11 ऑगस्टला देण्यात आला. त्या अहवालावर आम्ही आमचं म्हणणं विस्तृतपणानं 4 सप्टेंबर रोजी त्या ठिकाणी आयुक्तांच्याकडे पत्राद्वारे त्यातनं मागणी केली आणि कशा कशा पद्धतीनं भ्रष्टाचार झाला आहे त्याचा लेखी वृत्तांत संबंध सविस्तरपणानं त्यांच्याकडे दिला. मागच्या आठवड्यात आम्ही त्यांना भेटलो की या अहवालावर आम्ही दिलेल्या पत्रावर आपण काय कारवाई केली, तर त्या म्हणाल्या मी अजून वाचलेलं नाही, परंतु मी 19 सप्टेंबरची वेळ तुम्हाला देते आणि 19 सप्टेंबरला त्या ठिकाणी मी तुमच्या विषयाचा खुलासा करते. आज आम्ही सगळे महाविकास आघाडीचे प्रमुख, मँचेस्टर आघाडीचे प्रमुख या ठिकाणी आयुक्तांना भेटलो आणि आयुक्तांना या संदर्भात विचारणा केली असता त्यामध्ये जे काही घोटाळे झाले त्याची सारी जबाबदारी आरोग्य अधिकारी तत्कालीन डॉक्टर संगेवार यांच्यावर ठेवली असून त्यांच्यावरची कारवाई आम्ही प्रस्तावित केली आहे. हा पहिला खुलासा दिला.
दुसरा मुद्दा आमचा होता की JCB crane आणि पोकलेन याचे पैसे अतिरिक्तपणानं मक्तेदाराला अदा केले, तर त्याच्यावर त्यांनी लेखापाल खोळपेंना ऑर्डर केली की त्याचं सबंध आकडेवारी काढून त्याचा हिशोब करून त्याच्यावर किती आपण त्याकडनं वसूल करणं लागतोय ते पैशाची आकडेवारी त्यांनी त्यांना काढायला सांगितले आहे. खोळपेनी आणि कोल्हे मॅडमनी आम्हाला 6 ऑक्टोबरची वेळ दिली आहे. 6 ऑक्टोबरपर्यंत ते वर्कआउट करतील आणि त्याच्यामध्ये किती नुकसान झालंय ते नुकसान भरपाई मक्तेदाराकडनं त्याच्यातली मागवली जाईल, ती वसूल केली जाईल, अशा पद्धतीचं एक आश्वासन आम्हाला आज त्यांनी दिलेलं आहे. आणि 14 घंटा गाड्या ज्या बंद आहेत, वजन काटा बंद आहे, खोटी रेकॉर्ड करून वजन केल्याचं दाखवलं गेलंय, याच्या संदर्भात सुद्धा कडकपणानं कारवाई करेल. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं बोगस एस्टिमेट तयार केलं गेलं, एस्टिमेट फुगवण्यात आलं, तर त्याचीही जबाबदारी निश्चित करेन अशा पद्धतीचं आश्वासन आज आम्हाला आयुक्तांनी दिलंय. 6 ऑक्टोबरला आम्ही या सगळ्या संदर्भामध्ये खोळपे आणि कोल्हे मॅडम यांना भेटणार आहे आणि त्याच्यामध्ये ते काय नेमकं करतात त्या पद्धतीनं पुढचं पाऊल आमचं ठरलेलं असेल.